श्री स्वामी समर्थ. सर्व ताईंना स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. हा जो व्हिडिओ आहे तो कालचा आहे, म्हणजे काल शनिवारचा आहे. मी शनिवारी गुरुचरित्र पारायण करायला सुरुवात केली, कारण दत्त जयंतीला मी गुरुचरित्र पारायण केले नव्हते. तर संध्याकाळी सगळं काही काम करून ठेवले नव्हते, मी सकाळीच केले होते. सकाळीच किचनचा ओटा आवरले होते, कारण काल काहीच करावं वाटत नव्हतं काम. गुरुचरित्र पारायण करणार आहे तर देवपूजा करून घेतली, कारण फुलं नव्हते बघा आज देवाला, फुलं वगैरे काहीच नव्हते, त्यामुळं फुलं वाहिले नाही, कारण लवकर पूजा मांडली होती सकाळी, तेवढ्या लवकर फुलं भेटत नाहीत. पण जे काही फुलं होते दोन चार घरचे जे काही निघालेले होते ते फुलं मी देवांना बघा जेवढे निघालते तेवढे देवाला म्हणजेच गुरुचरित्र पारायणाची पूजा मांडणी केली. आज गुरु आजपासून गुरुचरित्र पारायण सुरुवात केलं, कारण दत्त जयंतीला मी पा गुरुचरित्र पारायण केले नव्हते, श्रीपाद श्री वल्लभ चरित्राचं पारायण केले होते. तर आज आहे शनिवार, तर शनिवारी सुरुवात करायची असते, म्हणजे गुरुवार शुक्रवारी सांगता येत असते, म्हणून आज गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केली. आणि जेवढे काही फुलं होते ती मी दत्त महाराजांना, स्वामी समर्थ महाराजांना, गणपती बाप्पांना वाहिले. तर माझी पूजा करून झाली, सकाळी लवकरच झाली. पूजा झाल्या झाल्या मी लगेच पूजा मांडणी करून घेतली गुरुचरित्र पारायणाची आणि लगेच वाचले बघा. वाचून झालं, आरती करून झाली आणि सगळं काही झालं आहे. आता फक्त जे काही स्वयंपाक करायचा आहे तो जो पी आता मी स्वयंपाक करन तो स्वयंपाक दत्त महाराजांना पण नैवेद्य दाखवन, स्वामी समर्थ महाराजांना, दत्त महाराजांना नैवेद्य दाखवणार आणि मग मी पण तोच खाणार. तर आज पहिला दिवस तर छान असा पार पडला. पहिला दिवस खूप छान असं झालं, माझं वाचन करून झालं आहे आता. तर आता स्वयंपाक करायचा आहे, डब्बा करायचा आहे मुलांचा. तर मी लवकरच पूजा मांडली होती, लवकरच केली ते आज, कारण उशीर झाला की उशीरच व्हायला लागला, म्हणून आज हाफ डे होता, मुलाचा डबा द्यायचा आहे, मुलीचा नाही, परंतु स्वयंपाक मात्र करायचा राहिला आहे. तर चला आता स्वयंपाक करून घेते सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सकाळी लवकर बसली होती वाचायला, पण तरी पण बघा पाच वाजता बसली होती वाचायला, पण तीन तास आता पाच वाजता बसले म्हणलं तर माझं किती वाजता झालं, आठ साडेआठ वाजले. पूर्ण सगळं वाचून पूर्ण व्हायला साडेआठ वाजले. त्याच्यामुळं चहा वगैरे आता करणार आहे, चहा पिणार आहे आता, थंडी वाजायली. आणि त्यानंतर मग मुलांचे डबे वगैरे करायचे. चहा झाला, चहा प्यायचा. हां अगोदर चहा पिऊ द्या.
तर बघा नैवेद्य आज काय दाखवणार आहे, तूप साखर चपाती. कारण दूध आहे ना, दूध भरपूर आहे, पण काय झालं माहिती आहे का, तापवलं दूध. दूध तापवलेलं नैवेद्य दाखवत नसतात. तर आता काय करणार आहे, मस्त चपाती दत्त महाराजांना गरम गरम चपाती अशी ठेवणार आहे. चपाती गरम गरम चपाती. आणि हे बघा तूप छान असं फ्रीजमध्ये ठेवलं होतं मी. तर बघा रवे रवे धार मस्त तूप झाले, रव्यासारखंच झाले तूप आणि साखर. आता बघा पगळायले तूप. चपात्या राहिल्यात आणखीन, कारण मुलं गेली, मिस्टर जेवलेत, हे काय जेवणं झालेत, सगळे गेलेत. आता नैवेद्य दाखवते. सकाळी खडीसाखरेचा दाखवला होता, पण आता दाखवते. तर बघा सकाळी झोपलेलं अंथरूण वगैरे तसेच आहेत. बाकीचं आता दाखवते नैवेद्य. तुळशीचं पान घेते, दाखवते. ठीक आहे, बघा सव्वा बारा झालेत, पण आत्ताच दाखवणार नाही नैवेद्य. सव्वा बारा झालेत, साडेबारा वाजता नैवेद्य दाखवणार आहे. फक्त हे असं ठेवणार आहे, तर तोपर्यंत तूप पण काय होतं, पगळतं सगळं. आणि चपात्या करून घेणार आहे, कारण माझ्या एवढ्या चपात्या होईपर्यंत साडेबारा वाजतात. कारण ते साडेबारा नाही वाजले, कारण पंधरा मिनिटांना घड्याळ काय पुढे आहे माझं, सव्वा बारा झालेत. तर बघा छान असं मस्त असं तूप झालंय. मी हे काय करते, फ्रीजमध्येच ठेवते, कारण वरी आहे ना खाण्यापुरतं थोडंसंच घेते, बाकी सगळं फ्रीजमध्ये ठेवते. मग थोड्याशा मिरच्या.
हे असं गोल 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 करायचं आणि टाकायचं. छान असे मस्त बघा, याला चकुल्या म्हणतात, आम्ही चकुल्या म्हणतो. आणि हे थोडीशी लसणाचा ठेचा वाटायला आता मला खाण्यासाठी. मी पण आता दूध, साखर, चपाती आणि थोडासा ठेचा खाणार आहे. बघा ताईंनो, आता माझे झाले चपात्या झाल्या आणि तूप पण छान असं बिघरलंय. आता काय करते, नैवेद्य दाखवते आज. तूप, साखर आणि चपातीचा हे असा चौकोन करून घ्यायचा आणि त्यावरती प्लेट ठेवायचं बघा आणि नैवेद्य दाखवायचा. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, स्वाहा समानाय स्वाहा, ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे तत्वाय स्वाहा. बघा गणपती बाप्पांना गणपती बाप्पाला तुळशीपत्र चालत नाही, तर आता गणपती बाप्पाला काय करते, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवते. नैवेद्य दाखवणार होते गणपती बाप्पांना पण गुळ खोबऱ्याचाच दाखवणार होते, पण म्हणलं गणपती बाप्पाला वेगळा, दत्त महाराजांना वेगळा कशाला, म्हणून म्हणलं दूध तूप साखर चपातीचाच नैवेद्य दाखवावा. तर गणपती बाप्पांना काय करायचं माहिती आहे का, तुळशीपत्र नाही हे करायचं, असं फुल घ्यायचं आणि फुलाने हे करायचं. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. गणपती बाप्पा स्वामी माऊली. तर महाराज जेवण करून घ्या, तुमच्या लेकराचं चुकलं हुकलं क्षमा करा. तर आजचा दिवस असा पार पडला, नैवेद्य दाखवला. तर सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. आता वाजलेत एक आणि मी जेवण करत आहे. आता देवाला नैवेद्य दाखवला, सगळं काही झालं, तर जेवण चालू आहे. बाहेर बसून जेवायला आणि घरात खूप गार लागायला, घरात लईच गार लागायला, त्याच्यामुळं बाहेरून बसले उन्हाळा. थोडं सावल्या, तुळशीचा कट्टा त्याची थोडी सावल्या, ऊन बी आहे आणि सावली बी आहे, त्याच्यामुळं बाहेर येऊन बसले. दूध दूध चपाती ठेचा आणि पाणी घेऊन बसले बाहेर. तर या सर्व ताई जेवायला. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आत्ता झाली माझी संध्याकाळची बघा आरती, विष्णू सहस्त्रनाम वाचून झालं, आरती करून झाली आणि आता सकाळचा नैवेद्य काढते आणि जो काही नैवेद्य करन तो नैवेद्य दाखवणार. आता हा नैवेद्य आपण खायचा किंवा गाईला द्यायचा. तर माझी संध्याकाळची बघा आरती झाली आणि विष्णू सहस्त्रनाम पण वाचून झालं आणि जी काय असतं आपलं सेवा असते ती सगळी काही सेवा करून झाली.